झेलल्या स्वातंत्र्यवीराने गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, झेलल्या स्वातंत्र्यवीराने गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर, म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव साक्षी आहे. मी दहाव्या वर्गात शिकतो. या प्रजासत्ताक दिनी मी तुमच्या समोर भाषण देणार आहे. माझे भाषण लक्षपूर्वक ऐकावे अशी माझी विनंती आहे. सर्वप्रथम माझे मनपूर्वक आभारी आहे वर्ग शिक्षक की त्यांनी मला भारताच्या प्रजासत्ताक दिनी भाषण करण्यासाठी इतकी चांगली संधी दिली. माझ्या प्रिय मित्रांनो, भारतीय संविधानाचे स्मरण आणि आदर करण्यासाठी आम्ही दरवर्षी या राष्ट्रीय कार्यक्रम साजरा करतो. या दिवशी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतीय राज्यघटना लागू झाली. भारतीय राज्यघटना ही एक लिखित राज्यघटना आहे. आपली राज्यघटना बनवण्यासाठी दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे, ज्यामध्ये तीनशे पंच्याण्णव कलमे आणि आठ वेळापत्रके आहेत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून गव्हर्नमेंट हाऊसाच्या दरबार हॉलमध्ये शपथ घेतली. भारताच्या पहिल्या प्रजासत्ताक दिनाची प्रमुख पाहुणे इंडोनेशियाचे राष्ट्रपती सुकर्णो होते. प्रजासत्ताक म्हणजे देशात राहणाऱ्या लोकांची सर्वोच्च शक्ती आणि देशाला योग्य दिशेने नेण्यासाठी राजकीय नेता म्हणून त्यांचा प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार फक्त जनतेला आहे. म्हणून भारत एक प्रजासत्ताक आहे, जिथे सामान्य जनता पंतप्रधान म्हणून आपला नेता निवडते. आपल्या महान भारतीय स्वातंत्र्य सैनिकांनी भारतात संपूर्ण स्वराज्यासाठी खूप संघर्ष केला. आपल्या भावी पिढ्यांना कोणत्याही संघर्षाला सामोरे जाऊ लागू नये आणि आपण देशाला पुढे नेऊ यावे यासाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, लाला लाजपत राय, सरदार वल्लभभाई पटेल, लाल बहादूर शास्त्री इत्यादी महान नेते आणि स्वातंत्र्य सैनिक आहेत. या लोकांनी भारताला स्वतंत्र देश बनवण्यासाठी इंग्रजांविरुद्ध सतत लढा दिला. त्यांनी आपल्या देशासाठी केलेले समर्पण आपण कधीही विसरू शकत नाही. अशा महान प्रसंगी त्यांचे स्मरण करून त्यांना अभिवादन केले पाहिजे. या लोकांमुळे आपण मनाने विचार करू शकतो आणि कोणत्याही दबावाशिवाय आपल्या देशात मुक्तपणे जगू शकतो. इतके म्हणून मी माझ्या भाषणाला विराम देते. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला भाषण आवडलं असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.